गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले आण्णांच्या, झेले आण्णांच्या, झेले आण्णांच्या उचापती, झेले आण्णांच्या उचापती, झेले आण्णांच्या उचापती, झेले आण्णांच्या उचापती.
काय धंदा पाण्याचं काय चाललंय?
सब ठीक चल रहा है भाई, पूरा पूरा काम सब ठीक है।
सगळं व्यवस्थित आहे ना? ठीक है ठीक है. अरे शिवा, वो पैसे देने वाला था, क्या होगा रे उसका?
अभी तक नहीं ना दिया भाई वो.
अरे कब देने वाला है फिर? तू ख्याल रखना.
वो रख रहा साहब दो तीन दिन.
वो जरा बाल बच्चे को अच्छा पढ़ा जरा तेरे. अरे अनिल,
हाँ भाई बोलो,
अरे काय कस काय चाललंय?
सब ठीक चल रहा है भाई, सब पूरा ठीक, पूरा काम ठीक है।
सगळं व्यवस्थित आहे ना? अरे शिवा,
बोलो ना।
उसका क्या होगा? वो पैसे दे रहा क्या नहीं?
अभी तक नहीं दिया भाई वो. उसका फोन बोला था उसको, अभी तक नहीं दिया वो.
अरे उसको तू क्या बोलता क्या नहीं? अरे फिर तू उसको बोलता ही क्यों नहीं है?
बोला था भाई, वो फोन नहीं उठा रहा है मेरा.
अगर वो नहीं सुना तो तू मेरे को फोन करना. उसको बोल, अगर नहीं दिया तो मेरे को फोन करके तू बोल, मेरे को लगा के दे फोन.
फोन नहीं लग रहा उसका. ठीक है भाई, उसको बोलता है मैं.
कि भाई अरे बहुत दिनों में से मेरे दिल में एक आइडिया है यार भाई.
अरे बता ना फिर. ए भाई, क्या गोलमाल, क्या झोलझाल,
अरे लड़की का मामला है.
क्या झोलझाल.
अरे कुछ नहीं भाई, लड़की का मामला है वे.
अरे बोलते जाना फिर.
अरे नहीं, मैं नहीं बताऊंगा. अरे पर्सनल है वो.
यार क्यों बताना यार.
ए नहीं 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 नहीं, वो पर्सनल पर्सनल लड़की का मामला है, टैट नहीं बताएगा.
अरे बता, अरे बता यार, अरे यार बता यार.
नहीं नहीं बताऊंगा, नहीं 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 बताऊंगा.
ए, बताना बताना, ए भाई बताना.
अरे, हे बिलेंदर इकडं कसं काय? कुछ तो कुछ गडबड है.
मिसाल साहब है ना, बिल्डर बिल्डर, उनका एक लौता बेटा है आकाश. थोड़ी दिन में अपना कॉलेज ज्वाइन करने वाला है वो.
अरे, कल अंजलि से नहीं.
हाँ भाई.
आकाश, ये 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 ये
नमस्कार भाई.
कैसे हो आकाश?
ठीक है.
अरे मिसाल साहब ने बताया था तू कॉलेज ज्वाइन करने वाला है.
हाँ भाई, कॉलेज ज्वाइन करने वाला है मैं अभी.
ठीक है ठीक है. कसं येणं केलंस? काय काम होतं का?
हो हो, तुमच्याकडेच आलो होतो. आणि विकी?
माझा मुलगा आहे तो. काय हरकत केली का?
नाही नाही, हरकत काहीच नाही केली. पण ते गावातलं कॉलेज आपलं आहे आणि ते कॉलेजमधले मुलं हे आपली मुलं आहेत.
ठीक आहे ठीक आहे.
शेतकऱ्यांची मुलं असतात, निर्भीडपणाने शिक्षण घेण्यासाठी बाहेर पडतात. छेडछाड होत असेल तर
कोण नालायक आहे तो? त्याचे हातपाय तोडून टाकन.
विकी.
काय काय काय?
विकीला सांगा, तो त्याच्या मित्राला दापेन.
विकी, कोण मित्र आहेत तुझे? त्यांना नीट समजून सांग. कुठल्या मुलीला छेडतात नीट समजून सांग.
अब्बा, काळजी करू नका, ते माझ्यावर सोडा.
आकाश, उसके ऊपर ध्यान दे, वो पागल है. चाय तो पी के जा.
नाही काका, मी चाय नाही पिता. येतो मी.
लय खराब पोरग आहे.
अरे जाऊ दे रे, आपलीच पोर आहे ती पण.
मुझसे पंगा.
रहने दे रे, अपने ही है वो.
विकी, ये जो चल रहा है ना, अच्छा नहीं चल रहा है.
ओ भाई, वो पुलिस लोग आए ले, शिंदे साहब और मस्के साहब.
अच्छा, बुलाओ बुलाओ.
बुलाओ क्या उनको?
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते भाई.
अरे शिंदे साहब, मस्के साहब, कैसा आना होगा?
आया था आपके पास जरा.
आया चुना लगने का.
भाई, ऊपर से ऑर्डर आया है रेड मारने का.
क्या है, आपके जो धंधे हैं ना सब वो बंद करो थोड़े दिन.
अरे मस्के साहब, क्या बात कर रहे हैं?
सच है भाई, आज थोड़े दिन के लिए धंधे पानी थोड़ा बंद रखो, ऊपर से ऑर्डर आए.
बोलेंगे वैसा. मस्के साहब, आपने हमारे पे ख्याल रखा, हम तुम्हारे पे ख्याल रखेंगे.
ऊपर से ऑर्डर आए, इसलिए ड्यूटी तो करना पड़ता है ना भाई.
ठीक है भाई, चलता है.
चलो आओ क्या हो.
दादासाहेब, ओ दादासाहेब, आहेत का मळ्यात?
हो हाय हाय, या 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 या
कुठं आवाज आला बरं? आ, हिथं आहे वय.
या अण्णा या. आय लयच लांब आला तुम्ही आज.
खालच्या मळ्यात गेलतो, म्हणलं दादासाहेब तिकडे आहेत का काय?
काय म्हणता? बारका जोड आहे ना तिकडं आमचा.
हा, नाना भेटले की, नाना भेटले, नानी पण चालले तर काम चाललंय तिथं म्हणे.
बर बर.
मी म्हणलं दादासाहेब कुठे आहे? गेले वर्षा मळ्यात गेलात म्हणलं.
अहो ही अहो ही जरा म्हणलं चाळून घ्या गुलछडी.
बर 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 बर.
काय आता हे काय सांगायचं गुलछडीचं तुम्हाला. बसा जरा बसा. पाणी पिता काय पाणी?
पाणी नको आता, घेतलंय तिथं घेतलंय.
होय बसा बसा. काय लयच लांब आला वा तुम्ही.
आलो होतो, एक काम होतं जरा.
होय
हा,
आयला आता काय हो तुम्ही इतकं लांब आला आणि काय पाणी प्यायनं काय होय ना कसं काय?
विषय एक महत्वाचा घेऊन आलोय.
काय विषय काय काय
विषय जरा महत्वाचाच आहे,
काय भांडणी बिंडणी झाली काय?
भांडणं बिंडणं नाही पण तेवढा गंभीरच आहे.
काय म्हणता तुम्ही?
हो, ते आपल्या ग्रामपंचायतीनं ते बिल्डर मिसाळ आहे त्यांना काम दिलंय.
हां हां बर बर. मग सरपंच बाईन दिलं काय?
आता कुणी दिलं माहीत नाही, पण ग्रामपंचायतीने दिले आणि तिथं काम चालू आहे.
बर बर. हां
ते काम झालंय म्हणतंय आणि काम काय बरोबर झालं नाही बघा.
हम्म. काय म्हणता तुम्ही?
हा
अहो तुम्ही शानी सोडती माणसं गावात फिरणारे, तुम्ही तरी लक्ष द्यायचं ना तिकडं.
दादासाहेब, निष्कृष्ट दर्जाचं झाले.
हां काय म्हणता अण्णा तुम्ही?
अहो ग्रामपंचायतीने काम दिलं, आता आपण काय करायचं? त्या सरपंच आला, ग्रामसेवक आला, सदस्य आला, वार्डातला सदस्य आला,
हां अहो पण तुम्हाला तेवढे अधिकार आहेत
काय त्यानं जरी अधिकार दिला असला तर ग्रामपंचायतमध्ये सरपंच आहे, ग्रामसेवक आहे, ग्राम सदस्य आहे, वार्डातले सदस्य आहेत. अहो त्यांनी बघायला नको का?
नाही, पण आता ही सगळी चाटाळ माणसं झाली काय?
अहो ते झालं चाठाळपणा, पण शासनानं दिलेला निधी, शासनाने दिलेली इस्टिमेट, त्या इस्टिमेट प्रमाणे तर काम व्हायला पाहिजे.
हा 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 मग आता ह्याच्यावर आवाज काहीतरी उठवला पाहिजे ना आपण.
मी तेच म्हणतोय, पण ह्याच्यामध्ये अडकले कोण?
बर
यात कुणी काही खाल्लंय का?
हा
अहो एवढा मोठा निधी दादा दिलाय, मग त्या निधीचा गैरवापर केल्यावर कसं होणार?
हा आता काय अण्णा, आता तुमच्यासारख्याने लक्ष देणं गरजेचं आहे का नाही?
अहो बरोबर आहे माझ्यासारख्या लक्ष.
आता आमच्यासारख्याने कष्ट करण्यात आमच्या दिवस गेलं आता.
दादा तुम्हाला खरं सांगू का, हे सगळं ग्रामपंचायतमध्ये चाललं, आपल्यासारख्या माणसाला कोण बोलू देतोय हो?
हा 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 बर बर. हा हा बरोबर तुमचं म्हणणं.
हा
बरं आता काय करायचं त्याच्यावर? काय इलाज काय करायचा?
ग्रामपंचायतला अधिकार आहेत, त्यांनी बघायला पाहिजे, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
हां हां
आता आपल्यासारखी माणसं जाऊन काय रस्त्यावर बसणार आहे का सारखं? का आपण कामावर तिथं जाऊन त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारणार आहे?
बरोबर आहे तुमचं मग.
अहो अधिकार त्यांचा नाही का?
नाही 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 बरं बरं, पण हा जाब विचारणं गरजेचं आहे ना कोणाला तरी.
बरोबर. अहो, जा विचारा बरोबर, त्यांचं काम आहे, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर.
हे काम परत परत होणार आहे का?
नाही ना नाही ना नाही.
हा बरं, मला त्याचं सांगा, ते काम होईल.
हां
ते परवा म्हणे कुणीतरी त्या कामात खो घातला, त्या कामामध्ये खो घातला ते घातला आणि पैशासाठी काम बी बंद पडलं म्हणतात.
बर हां हां काय म्हणता तुम्ही?
आणि मग आता जर असं व्हायला लागलं तर ते काम त्याच ना पद्धतीचं होणार ना.
हां लई हां नाही ना, बरोबर आहे तुम्ही म्हणता.
ग्रामपंचायतचं सरपंच काय असतील, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, सदस्य, त्यांनी लक्ष घातलं पाहिजे.
हां हां बर बरोबर आहे तुमचं म्हणणं.
बरं माझं मत असं आहे बघा
बर
की ग्रामपंचायतचं काय खरं नाही.
काय म्हणता तुम्ही?
हा
हां होय अण्णा, मग ह्याच्यावर आता काय करायचं म्हणजे आपण काय म्हणजे तोडगा काय काढायचा ह्याच्यावर असं वाटतंय?
हा बोला. मला असं वाटतंय एकदा सरपंच ताईंना भेटू आणि बोलू, काय म्हणतात बघू, त्यांची पण प्रतिक्रिया घेतली पाहिजे ना.
हां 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 बरोबर बरोबर.
बाबा असं का होतंय, आपण कोणीतरी विचारणार पाहिजे बघा, त्याशिवाय चांगले काम होणार नाहीत आणि ग्रामपंचायतीची प्रगती होणार असं मला तरी वाटतं.
हां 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 बरोबर बरोबर. नाही नाही बरोबर बरोबर. नाही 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 विचारलं असं परत परत सारखं होणारच म्हणायचं मग गावात.
हा बाकी काय अजून चाललंय?
हा
चिक्कूची झाडे लय चांगली आले,
आता चिकू लागलाय, पण चिकू काय करायचं, जायचं का सरपंच माहीतकडे मग आता?
जाऊ भेटू तर चर्चा तर करू. हा आता जाऊ तर बघू.
मग विचारू ना काहीतरी, जा विचारू आपला काहीतरी कळन. मग चला आपण उरकू आता, काय मी बी जातो, चला निघू आता.
या घाला कपडे.
काय होईल, लय लांब आला ना तुम्ही कडे आज.
आता काय करता, जे दिसतंय ते नको तुमच्या कानावर टाकायला.
हा अहो काय आता हे गावामध्ये नवीन बॉडी आली, आता हे पोरं सोर नवीन, आता काय यांचा उद्योग चाललाय, आता आपल्याला तर काय कळणार यांना.
दादा नवीन बॉडी आली म्हण दुसऱ्याला विचारून घ्या, कसं काम करायचं काय करायचं बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे, चर्चेने प्रश्न सुटणार आहे.
हा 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 बरोबर. हा नाही नाही बरोबर आहे.
कामाचा अनुभव नाही तर समजून घ्या, विचारलं तर अनुभव येईल ना तुम्हाला.
हा नाही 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 बरोबर आहे तुमचं म्हणणं का, ही चर्चा झालीच पाहिजे खरं म्हणजे म्हणलं तर.
हा हा ना.
हा बरोबर तुमचं म्हणणं.
मी काय म्हणतो दादा, नवीन बॉडी असते विचारलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, नाही का?
हा बरोबर. हा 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 हा
परवा तर असं झालं गावामध्ये लाईट बिल भरलं नाही, ग्रामपंचायत येऊन लाईट बिल नाही, थकलंय सगळं.
बर काय म्हणता मग?
काय भाऊ
अहो नळाला दोन दिवस झालं पाणीच येणार झालं,
सगळे कोण चाललं कुठे कुठे आहे काम होतं काय
काय त्याच्यामुळे पाणी आमची घरची म्हणजे पाणी नळाला काय नळाला काय हा.
सगळं गोंधळ.
त्याला नाही आपलं चालत जाऊ, जवळ पलीकडे
बघा ना आता
अण्णा, अं, एक काम करता अण्णा, मला चालाय काय येत नाही, मला पाटकुळ घेता का अण्णा तुमच्या?
जायचंय आता. हा नाही बस आमच्या बोकाडी.
अरे काय तू काय गाडी, चला गाडी ह्याला घेऊन चला.
तुला सांगतो काय ते ऐकतच नाही पोरग.
अण्णा तुम्ही उगाच राहिलं काय
आम्ही हे बघा, आम्ही काय नमस्ते.
नमस्ते अण्णा.
अहो आम्ही म्हणलं तुमच्याकडे आलो होतो, आम्ही आलो होतो, जरा थोडं काम होतं.
काय विशेष, काय काम काढलं? काय होतं नेमकं?
ते ह्याचं काम दिलं ना आपण, रस्त्याचं काम दिलेलं तर मिसाळना, त्या संदर्भात तर आलो होतो.
हो हो हो. का काय विषय?
पण ते मिसाळना ग्रामपंचायत मार्फत ते काम दिलेलं आहे रस्त्याचं, ते शाळेच्या पलीकडे रस्ता नाही का आपला, तिथलं काम दिलेलं आहे.
हो, बरोबर. हां हां हां. हां.
आता खरं तर काम इस्टिमेटप्रमाणे व्हायला पाहिजे, बरोबर आहे.
हो, बरोबर आहे.
आता इस्टिमेटप्रमाणे ते काम झालेलं नाही. खरं तर ताई तुमचं लक्ष पाहिजे, ग्रामसेवकाचं लक्ष पाहिजे, स सदस्यांचं लक्ष पाहिजे, तर ते काम झालं चांगलं झालं असतं.
बरोबर आहे ना. हं.
आता मध्ये लोक बोटं घालणारी भरपूर आहेत.
आहेत ना.
आता काम ते अर्धवट पडलेलं आहे, काम काय पूर्ण झालं नाही.
हं, हं.
अहो अण्णा, पण मला ह्याच्यातलं तर काहीच माहिती नाही. आता त्यांना काम दिलं एस्टिमेट प्रमाणे त्यांनी काम केलं पाहिजे ना.
हा,
आपण विश्वासाने एवढं त्यांना सोपवलंय ते काम, आणि एवढा विश्वास ठेवला म्हणल्यावर त्यांनी ना ते प- त्या पद्धतीने काम केलंच पाहिजे.
अहो ते काम झालं नाही म्हणून तर म्हणलं.
असं आहे का?
माहिती असं म्हणून आम्ही तुमच्याकडे आलोय.
नाही ना हो.
ताई ह्यात तुमचा
अरे तू थांबते, बोलतेत ना.
नाही भाऊ,
अरे, तुमच्याकडे आलोय विचारायला.
बोला की ताई, बोला.
तुमचं लक्ष असेल म्हणून आम्ही म्हणलं तुम्हाला विचारावं काय चाललंय गावामध्ये.
तुम्ही जातीने लक्ष घातलं असतं ना. तुम्हाला जर काही शंका वाटत असेल तर ग्रामसभेला एक अर्ज द्या, बघू ग्रामसभेत काय होईल ते. सगळे विषय ना क्लिअर होतील, है का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
कोणावर शंका घेऊन काय उपयोग नाही.
हो ना, हो ना,
कसं आहे, एक बोट दुसऱ्याकडे केलं तर चार बोट आपल्याकडे असतात, है का नाही?
खरंय खरंय खरंय. हो ना, हो ना. ग्रामसभेला तेवढं घ्या. काय होतं, आपण कामं देतो प्रामाणिकपणे, पण ते प्रामाणिकपणे काम होत नसं आणि लॉंग लाईफ होत नसेल तर काय उपयोग आहे त्याचा?
बरोबर आहे. नाही ना,
शेवटी गावाचा पैसा म्हणजे आपला पैसा आहे तो, आणि तो पैसा सरकारचा आहे, तो चांगल्या कामी लागला पाहिजे.
आपला पैसा हो लागलं पाहिजे.
खात कोण नाही हो, याची पद्धत पण आहे ना.
बरोबर आहे ना?
पण कसं असतं, आपल्या गावाचं खूप काम चांगलं झालं पाहिजे, रस्त्याचं काम चांगलं झालं पाहिजे, परत परत काम होणार नाही, एवढं लक्ष द्या.
होणार नाही. चालतंय ना, बघू आपण ग्रामसभेत सगळी या तुम्ही,
बरोबर आहे अण्णा, तुम्ही म्हणता बरोबर आहे. तुम्ही म्हणता.
हो हो, चालेल चालेल, ठीक आहे, येतो.
पाहू आपण.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
सरपंच मॅडम, चला एक काम करू, चला आपण आजच ग्रामसभेत जाऊ.
हा आता आता ग्रामसभा आहे का?
हा आताच जायचंय, आता लगेच जायचं.
तुझ्या काय काकान ठेवले होय आता ग्रामसभा लागला का आता ग्रामसभा?
आता
वाजले किती?
चला.
किती वाजले?